नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमचे रेशन कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतात, तेही फक्त अगद्या पाच मिनिटांमध्ये. त्याची संपूर्ण प्रोसेस पुढीलप्रमाणे. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचे गुगल क्रोम ओपन करून घ्यायचे आहेत. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे Maha food R C M. Maha food R C M तुम्ही हे सर्च केल्यानंतर एंटर या बटनाला तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. एंटर या बटनाला तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुमच्यासमोर एक इंटरफेस येईल, जिथे अन्न व नागरी पुरवठा विभाग ज्यामध्ये आर सी एम एस अशा प्रकारचे फर्स्ट लिंक असेल तर त्याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, ज्या पेजमध्ये तुम्हाला नॅशनल फूड सेक्युरिटी प्रोग्राम म्हणजे की राशन कार्ड या ऑफिशियल साईटवरती तुम्ही व्हिजिट व्हाल व या नॅशनल फूड सेक्युरिटी प्रोग्राममध्ये तुम्ही तुमच्या राशन कार्डबद्दल नवीन नाव जोडणे किंवा नाव कमी करणे म्हणजे नावाबद्दल मॉडिफिकेशन करणे याची संपूर्ण प्रोसेस याच ऑफिशियल साईटवरती तुम्हाला करता येऊ शकतं किंवा तुम्ही करू पण शकता. तर या ठिकाणी आपल्याला आपले राशन कार्ड डाउनलोड करायचे आहेत. राशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बघा ऑप्शन दिला गेला आहे राशन कार्ड ॲप्लिकेशन्स, त्यानंतर अधिकही ऑप्शन आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी राशन कार्ड जे फर्स्ट ऑप्शन आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नो your ration card अशा प्रकारे फर्स्ट ऑप्शन असेल. अधिकही त्यामध्ये ऑप्शन आहेत, पण तुम्हाला नो your ration card या फर्स्ट ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या फर्स्ट ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर परत तुमच्यासमोर एक नवीन असं एक प्रकारे पॉपअप येईल, ज्यामध्ये एंटर कॅप्चर. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एंटर कॅप्चरमध्ये खालती ज्याप्रमाणे कॅप्चर दिलं आहे ते कॅप्चर तुम्हाला या ठिकाणी कॉपी करायचं आहे. जसं कॅपिटलमध्ये ज्या पद्धतीने कॅपिटल असेल किंवा स्मॉल असेल ते तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे, म्हणजे एंटर करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. आता व्हेरीफाय या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस शो होणार, जिथे तुम्हाला तुमचा राशन कार्ड नंबर, एंटर करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला शो होत असेल राशन कार्ड नंबर किंवा ओल्ड राशन कार्ड नंबर. तर या ठिकाणी जो तुमचा राशन कार्ड नंबर असेल, ठीक आहे, राशन कार्ड नंबर जर तुमच्याकडे काही कारणास्तव नाही आहे तर राशन कार्ड कशा पद्धतीने तुम्हाला बघता येणार किंवा शोधता येणार त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा तुमचा राशन कार्ड नंबर बघू शकता. तर या ठिकाणी राशन कार्ड नंबर मी एंटर करून घेतो आहे. राशन कार्ड नंबर तुम्ही तुमचा एंटर करून घ्यायचा आहे. एंटर झाल्याच्या नंतर बाजूलाच दिलेलं जे ऑप्शन आहे, ज्याला जे आहे व्ह्यू रिपोर्ट्स म्हणून, व्ह्यू रिपोर्ट्स याच ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे तुमचा राशन कार्ड नंबर एंटर केल्यानंतर. आता व्ह्यू रिपोर्ट या ॲप्लिकेशन या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर आणखी एक नवीन इंटरफेस येतं, ज्यामध्ये लोडिंग तुम्हाला शो होत असेल. अशा प्रकारे नवीन इंटरफेस आल्याच्या नंतर तुमच्या राशन कार्डची तुम्हाला माहिती बघता येणार संपूर्णतः. त्यानंतर या ठिकाणी आणखी ऑप्शन दिले गेले आहेत, तुमचा राशन कार्ड नंबर आणि प्रिंट your ration card अशा प्रकारे एक ऑप्शन असेल, त्याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लोडिंग असं शो होणार आणि त्यानंतर नवीन पेज या ठिकाणी अशा पद्धतीने ओपन होणार. हे नवीन पेज ओपन जे झालेलं आहे, या ठिकाणी जे इंटरफेस शो होतं आहे हेच तुमचं राशन कार्डचा पूर्ण नमुना आहे किंवा तुमचं राशन कार्ड आहे. याची प्रिंटआउट तुम्ही काढून तुमच्या खाजगी कामासाठी आज राशन कार्ड जर ओरिजिनल तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे तर हे राशन कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकतात पी डी एफच्या साहाय्याने किंवा एक्सेलच्या माध्यमातून, आणि डाउनलोड करून तुम्ही तुमच्या खाजगी कामासाठी या राशन कार्डचा किंवा डिजिटल प्रिंट म्हटलं जातं याला, डिजिटली राशन कार्ड म्हणून तुम्ही या राशन कार्डचा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं राशन कार्ड डाउनलोड करता येईल. आपण हा व्हिडिओ आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ अधिकांना पण शेअर करा, जेणेकरून ते त्यांचं राशन कार्ड डाउनलोड करू शकतील. धन्यवाद.